रुपाताई नवीन कॅरेट आणले बरं का सगळे.
हम्म. हा हा.
आता हे तीन येतात चालू आण रे ते बाकीचे तीन कॅरेटला आहे ना आदाळा आपट कर नका माग कॅरेट फुटले मागचे मागचे.
कोणते म्हणजे आम्ही आम्ही आपटीतोच का तिकडं आम्हाला आपटीत असते.
तू काय अरे आम्हाला नाही आपलं इथं पण व्यवस्थित आपलं हे नेत जायचे दनादन तू असे फेकीतो वावरात गेल्यावर फुटाचे नाही तर काय तर.
हय.
काय ते फुटत असते काय नवीन येत नाद नका करू त्या कॅरेटचा.
आणि भेंडी आहे ना जरा नीट बघून थोडा मोठमोठा निबार भेंड्या तशाच राहतात सगळ्या भेंड्या तोडायच्या सरसकट बरं का.
चालते ना.
नाही तर काय होतं परत दुसरा तोडा येऊ असतो त्या भेंड्या मोठाल्या होऊन जाते त्याला कोण घेते हा ह्या भावात द्यावा लागत त्या
एखादी राहते डेपोटी इसरून
राय ना का एखादी अर्धी पण लय राहतात कधी कधी तर शेजवारच राहतात तुमच्याकडून
हिच्या कुणी इसरत असेल लाईन.
हा तर मला कामच करा येत नाही, तुम्हालाच काम करा येतात आहे का नाही?
बरं का रुपाताई?
हा
अरे बाबा हो तुम्हाला मी कामाला आणतोय का बडबड करायला आणतोय? आलो का मा निम्म ना माझं तुमच्या संग बोलायचं म्हणलं दोन किलोमीटर खायला पाहिजे माणसानी. तुमच्या नुसतं बडबड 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 अशी दोघांची बी.
मीठ आणि बोलते तो डेपोटी. मी आज गेलं का एक किलो मीठ खातो, हिले बोलते ना तिच्या वर चढ बोललो पाहिजे मी.
मला बी दोन किलो घ्यावं लागन म्हणजे माझी एनर्जी वाढन अजून. हा
तुमच्या नवरा बायको संग जर बोललो ना तर मला आहे ना इस्पितळ गाठावं लागेल. बरं रुपाताई
बरं जाऊ द्या, बादल्या कुठं ठेवल्यात?
हा.
तुम्ही ना कॅरेट भरलं ना जालू तू वर घेऊन ये आणि जो आता तोडताना दोघं तोडा तू बरोबर चार वाजता कॅरेट वर घेऊन ये बरं का.
हा चालतंय.
मी काय करतो फाटीवर चाललोय त्या खालच्या गावरीला हे मारायचंय काय औषध मारायचंय ती घेऊन येतो.
पाठीवर चालली होय.
हा
मग मला येऊ द्या ना, किती टाइम लागेल तुम्हाला?
तू कशाला येतो फाटीवर? तू कामाला आलाय का माझ्या संग हिंडायला आलाय?
टाइम किती लागणार आहे ते सांगा.
पंधरा वीस मिनिटात.
अहो मग पंधरा वीस मिनिटात लगेच येऊन आपण, तुम्ही फक्त साहेबांनी बसायचं, मी लगेच भेंडी तोडीन.
कसा पगार द्यायचा याला?
अ काय आहे का नाही? आपण इथं कशाला आलोय? कामाला आलोय.
हा
हा ते साहेब लोक आहेत त्यांच्याकडे कामाला आलोय, लगेच त्यांच्या मागं फिरायचं का?
गप्प बस आहे टिटवे, माझं काम आहे, मला खाद्य आणायचंय माझं तिकून.
हे
चला प्यायला.
काय नाही खाद्य
हा
बर बायको नाही इथं काम करायचं तुम्ही दहा रुपयाची.
दारू बिरू पाजणार नाही, दारू बिरू पाजणार नाही मी.
ओ दारू कोण प्यायचं डेपुटी?
मग
तिच्या जीवासाठी म्हणलं गेलो असो, तुला लय आवडते ती बर्फी म्हणून फाट्यावरून आणली असती एखादी, काय डसला असतं काय?
घातला बर्फीवर त्याला कळालं ना त्याला पिच पिचकाऱ्या मारायचा आणायचं त्याला. चला चला चाल
चालेल
हा
लगेच चल.
लगेच येतो, तू खाली जाय.
हा लाल तोंड करून फिरायचं असं. लवकर या नाही तर मी भेंड तोडायची नाही. हा
तू आहे ना अजिबात टेन्शन घेऊ नको भाजीपाल्याचं, तुला सगळ्या भाजीपाला देतो आज मी.
हा ना.
बरं हे बघ, हे आळू तुला आहे ना मी इथूनच आळू आणून देतो असतो, एक नंबर क्वालिटीचे आळू आहे खायला.
ऐका ना शामराव, मला आता पण पाच सहा पानं घ्यायची आहो, मला लय आवडतं माहिती का.
घेऊ ना आपण.
हा.
आणि तुला सांगत होतो आजच्या वड्या खाल्ल्या ना मला लय आवडतात, माझ्यासाठी बी दोन चार जास्त करीत आहे तू.
अहो शामराव, नेहमी कधी कधी तुम्हीच खाऊन जाता, मला शेवटला उगं म्हणावं लागतं का एखादी ठेवा आता चवीला.
<laughs> बरं मग आता घ्यायचं का भेंड्या घेतल्या घ्यायच्या?
आता घेतले असता ना.
तवर सुकून जाते ना पानं मग ती.
बर चला मग.
एक काम करू, येतानी घेऊ आपण आधी, आता भेंड्या घेऊ.
हा बर चला.
हा चल.
अण्णा काय करता?
हा? अरे काय नाही भाऊ, त्या पाच राठ आहे ना उसाचं, त्याचं कुट्टीचं काम चालू आहे, बसलंय.
होय.
हम्म.
काय करते पण ते?
हा.
जेवण झालं का अण्णा?
हा जेवलो बाई, जेवूनच चालू ना. काय करते आता, हे होईन एवढं संध्याकाळ पोत.
काय हो, काय बघताय?
अरे आवळा आहे झाडाला, पाहिजे तुला आवळे?
ए
चांगले असतात खाल्लेले, केस गळत नाहीत, वाढत येत.
अरे अरे श्यामा श्यामा ऐक ऐक, ये सुगंधा, ते कवळे आहेत बाबा, ते कवळे कायला तोडीचा पोरा हो.
चार पाच.
बरं
अहो शामराव, अण्णा सांगतायत ना ते कवळे आहेत, कवळे नेऊन का त्याच्या काय गिठोळ्या खायच्यात का? चला.
बर चल.
मग ने न्यायचे दोन चार ने भाऊ फक्त त्या त्या.
नाही जाऊ द्या, ठीक आहे.
अहो नका नका अण्णा, ते कवळे म्हणलं काय.
मोठे झाले हो मात्र सांगा, नाही तर टाकताना लगे बाजारात नेऊन विकून.
बरं बरं हा देत देतो नाही देतो देतो.
हा हा हे चल.
येऊ का अण्णा?
हा
तुला सांगतो डेप्युटीच्या भेंड्या म्हणजे ना एक नंबर भेंड्या असतात, वर्षभर भेंड्या चालू असतात.
हम्म. हा ना,
हा. मी तर भाजीलाच आणत नाही का, सूर्य खाल्ले आवडत आहेत भेंड्या.
अहो मला पण मसाला भेंडी लय आवडती माहिती का?
हा ना, भरून करायची लय भारी एकदम.
अहो
तोडेव काय तोडायच्या त्या आईला, पण पिशी नाही आणली आपण.
भरूनच ना मग. हा ना हो.
बरं, जाऊ दे साडीत आता.
तुमच्या साईड मध्ये घेऊन ना, माझ्या साईड मला वचकईन.
काय वचके येईन, तोडव फटाफटा, चल हो इकडं.
हा.
राम राम.
राम राम. काय डेपुटी?
काय नाही, औषध आणायला गेलतो जरा, याला दिला भेंड्या तोडायला.
हा जालू दिलं का?
काय ट्रॅक्टर चालू आहे काय?
हा ते पाच राठ आहे ना, त्याची कुटी करून घ्यावं म्हणलं, मोकळं होईल संध्याकाळ पोत होईल.
अरे वा, बघितलं का अण्णा यंत्राने काय भारी झालं.
हा ना बघा ना, दिवसभरात नाही तर परत जाळायचं आणि ते किती भानगडी त्या.
ट्रॅक्टरमुळे एवढे नाही एवढे मजूर लावा, हे गोळा करा, आहे का नाही? लय अवघड झालं.
आता प्रगत झाली भाऊ तंत्र आणि शेतीचं.
भारी झालं. अण्णा सहा एकराचा प्लॉट आहे हो, सहा एकर सहा एकर.
हा सहा साडे साडेसहा असेल वर आहे थोडा अर्धा, पण ते मोकळं सोडायचे.
बघितलं का अण्णांनी कशी शेती राखून ठेवली अजून जमीन करता.
खुशाल बाबा एकटा गेलाय. हा माय, मी इथं भेंड्या तोडायच्या आणि ह्यांनी तिकडं मजा मारायची. आल्यावर बघ की कशी मजा काढते ह्यांची. अयो ही कोण आहे ती का बाई चोरटी? अयो, भेंड्या तोडाय आवाज तर ह्यांना जायचा नाही.
अयो
कोण आहे तुम्ही? हा इथं चोऱ्या करायला आलात काय? अगो हे तर भे नाही जरा बी. रुपा चल हिसकाच दाखव.
अहो, ही कसं काय इकडं?
बघ ना, ए मला काय ढेकूळ मारला,
तुला काही अक्कल आहे का ग?
कुशाल ढेकूळ मारलाय मला, किती लागला जोरात.
हा ना, तुला आम्ही का जनावर दिसतो का आम्हाला ढेकळं मारायला?
ती भेंडी द्या इकडं.
निघ तिकडं.
हे आणा भेंडी, आणा
नका.
ए, आम-
इकडं.
अगं बाई,
ए, आम्ही तोडल्या त्यांनी भेंड्या, तू
हा
अरे बधीर, मला काटे घुसले ना त्याचे.
कसं काय घेती?
कशाला मग चोरी कराय लोकांच्या वावरात यावं?
आ, तू काय करते इथं वावरात? चोऱ्या नाही करीत म्हणजे बघ ना, चोरावर शिरतोर पूर्ण आणि ढेकूळ मारते मला.
कोण चोरी कराय आलंय?
आ, तू काय करते म्हणजे इथं वावरात?
तू काय करते ते बी पकड घेऊन.
हे
अगं बाई किती मोठे घेऊन चालली ती. ती
द्या इकडं.
ए,
येते का तू?
सुगंधाताई द्या गप नाही करलाय मग मारी ना मी हिथं.
हे बघ.
हा
रुपये मांड काय मारशील मला? मारशील का मला? मारशील?
ए, अरे मारा मारा नका करू ना, ए, भांड ए भांडण नका करू ना.
तुम्ही काय स्वतःला समजताय इथं? मी अहो मी इथं डिप्युटी तिच्या वावरात कामाला आली, लाज वाटते का तुम्हाला? थोडी तरी चोऱ्या करता खुशाल दिवसा ढवळ्या.
कोण चोऱ्या केला का?
हा?
ए काम करते तर मग कामच कर ना, आमच्याकडे काय लक्ष देते?
हा ना.
कशाला चोरा येता इथं? लोकांच्या इथं चोरी करता. अहो तुमच्या घरी कमी आहे का?
मला मला मला
हा नवरा मरणाचं देतो ना पैसा कमवून.
हिला सांगा बरं का, मी मुस्कान फोडून आता.
हा
तर मी कोणाला काय सांगू आता, कोणीच ऐका ना.
काय मला काय इथं घेऊन आले मग तुम्ही? कोणाला काय सांगू का?
कशाला चोऱ्या करा? नवऱ्याला म्हणा तू तुम्ही मला हे करता,
चोऱ्या केलं का?
आता आता काय खरं नाही.
तुम्हाला तर बुद्धी कसायच्या.
चोऱ्या केलं का तुम्ही?
ट्रॅक्टरवाला ड्रायव्हर लय चॅप्टर बरं का, मुळा सहित घेईन तुमचं ऊस काढून.
नाही एकराव पैसे द्यायचे आपल्याला, काय करायचं? हा चेक करून देतो मी. नाही नाही एकरी काय रे?
अण्णा अण्णा चला ना, बरं झालं डेपुटी बी आलती.
काय झालं रे?
काय रे?
हो ते सुगंध आणि जाल्याच्या बायकोचे भांडणे पेटले मारणाची एकमेकाच्या झिंजा उपटी त्यांच्या.
कुठं?
ए तू कस काय इकडे आला? तू कस काय इकडे?
हा
त्याचं काय झालं डेपुटी, सुगंधाला भाजीपाला नव्हता, म्हणलं चल तुला आळूची पानं देतो आणि डेपुटीच्या वावरातले भेंड्या देतो.
माझ्याकडे तुला मा- माझाच भाजीपाला बरं सापडतो आणि जालीच्या बायकोतून ते कम भांडं लागले.
अहो आम
ए मा बायकोचे कस काय भांडण लागले? तिला काय आणलं इकडं तो सुगंधाला?
काय आणलं म्हणजे?
मग
अहो त्याचं काय झालं, ती गेलो आम्ही भेंड्या जोडीत होतो, याच्या बायकोनी मोठा डिबार ढेकून टाकला माझ्या पाठीत.
हा
मला म्हणली कसं काय भेंड्या चोरीता तुम्ही? अहो म्हणलं चोरीत नाही, न्यायला आलो भाजीपाला. तर ती म्हणली म वावर आहे आणि मी काम करते म्हणजे माझंच वावर झालं. आणि ती सुगंधाला बोलली, सुगंधा तिला बोलली, त्यांच्यातच मारणाचे भांडणं लागले ना, मारा माऱ्या.
हा मा बायकोची बर बर क सांगतो, सुगंधाची नसन सांगत. एवढा काय पुळका तरी तुला सुगंधाचा?
ए पुळकाचा काय संबंध याच्यामध्ये?
हा
तुझ्या बायको सगळ्या गावाला माहिती किती भांडकुदळ येते.
अरे वहिनीची थोडी साय साईड घ्यायची ना, तू काय झिजला असता काय वहिनीची?
नाही नाही, बरोबर आहे. दो, दोन दोन बाया एकत्र आल्या ना कारण नाही लागत बघ.
भांड पण मला काय म्हणायचं, ते जालूच्या बायको तिथे काम करत होतो, तो सुगंधाला त्याला तिथे आणलं काय आला?
हा
मी आण आता मी आणलं तर काय प्रश्न आहे, तिने काय आमच्याकडे यायचं? मी चार पाच भेंड्या तोडून जाणार होतो ना, ती लगेच
कोणी? ती वावरात होती, डेपुटीच्या कामाला आलती, तो काय आणायची सुगंधा वावरात? तुला कळते का?
मग काय मालकीन झाली का? काय मालकीन झाली का तुम्ही वावराचे लगेच?
मग नाही मग सुगंधा मालकीन झाली काय? तू तू बायको हसल्यावर कम बोलतो श्याम्या दासी.
बायकोचा काय प्रश्न आहे झाला याच्यामध्ये? भेंड्या तोडला आलो चार मी.
अरे वहिनीची साईड वाढायची ना श्याम्या, माझ्या टकुरे शिरू नका बरं का, मी ना तुला लय हाणीन,
अरे अरे तुम्ही तुम्ही नका ब- तुम्ही भांड
शिरू नको म्हणजे हाणू नको म्हणजे तू
मग मी तुला हाणीन लाल गाजऱ्या.
ए ए ए काय बने हो?
तू हाणशी ना, मी काय गप्प बसेल काय
ए
ए, अरे, ए, परी, हो, ए,
मग?
ओय!
हे ना.
तुला सांगतो नीट आहे बरं का
अरे
अरे तुम्ही कुठं
तू.
कोणाला?
भांडता?
अरे पाक आहे जरा.
भांडण त्यांचे लागले.
काय म्हणत रे? आयला वावर कोणाचा?
मग याच्या भेंड्या आहेत मी कसा भांडतो यो?
हा
अरे पण मला काय म्हणायचं, वावर तू कशा चार बारा रुबाब करतो रे येऊन की ब- भेंड्यात या- याच्या मी भेंड्या देतो आणि हे देतो.
आता डेपुटी आपल्याच भेंड्या आहेत म्हणून दिल्या.
वाय वावरातले देत जा दरबारला. ती जाली बायको काय करून?
चोरायला आलतो तू डेपुटी भेंड्या चोरायला लय लय लाल लाल लाख आहे चोरताय त्यो
अरे तू गपना, तू दमला राव.
बरं अण्णा
भामटा.
अरे भांडण कोणाचे लागले बाया माणसांचे ते
याचा जाऊ द्या, हे
बरं एक मिनिट बघू,
चला ना पटक्यान,
बघा ना राव.
चला चला.
ए अरे हे तुम्ही सुरू झाले इथं, ते मिटवा पहिले.
एकमेक घेते आणि एकमेकीचा नाही ते. चला बरं अण्णा पटक्यान. कळायला काय आता मी काय चोऱ्या करायला आलतो काय दावा? मी आपलं घेऊन आलो म्हणलं चला द्यावा टपक्यान.
ए
बघितलं काय या श्यामेन ढकली, तुम्हाला का
ए,
मी नाही नाही ढकलेला तुला,
ढकली? मी
अरे
मी तुला ढक मी मी तुला ढकलेलं नाही तुला सांगतो मी.
डोक्याचं घालीन मग कस का पडलं मी?
मला माहिती आहे कसा झाला तू.
अरे का ढकली तू रे?
पाच बायको तिला ना, पाच बायको तिला, तुला लय सवय घाण.
अहो अण्णा तुम्ही मला सांगतो मी काय केलं याला?
अरे बापा पडू डेपुटी काय राव.
अरे तुम्ही व- लहान पोरासारखं काय भांडत राव तुम्ही?
अहो डेपुटी मी काहीच केलं नाही, मी यांच्या सोबत चाललोय.
का ढकली त्याला तू?
अहो ते पडला असेल पायात पाय गुंतून, मला माहितीये का?
नाही नाही याने पाच पाय ढकलीला.
धकली लगीन.
काय बी नाही पाहिलं भाऊ, आपलं तर डोकं त्या बाहेरचे सोडून यांचंच चुकलंय राव.
हा तुम्ही नाही पाहणार, तुम्ही नाही पाहणार श्याम्याचं धासकर शिरला असतं मग पाहिलं असतं.
तुला सांगतो तू आहे ना खोटा आळ घेऊ नको बरं का माझ्या, तुला सांगतो.
श्याम्या तू बी लय खोडील राव.
कोणा हो तू यो?
तू जड मी सुगंधाला घेऊन आलो ना म्हणून तू हे झाले आता तो तिळे पाफड झालाय तू, बरोबर आहे ना?
हा मी मी कशा कोणाचा मा बायको भांडायला आणली होती काय मग सुगंधा तो
तू तुझी बायको काय तिथे आली?
डेपुटीच्या वावरात काम करीत होतो सुगंधा काय आणली?
मग काम करायचं कामच करायचं ना, भेंड्या तोडायच्या आमच्या पैसे काय आली पाहिला ती?
कोण
काय राव हे कलगी तुरा
ऐ, ए, औषध पाहिजे ना तुम्हाला मी तोंडाला वर करून जर जास्त बडबड केली तर तुम्ही आहे ना कोले काय माहिती ते ना ब- दुसऱ्याचे शेतकऱ्याचे मागण कोल्याचे भांड तुम्ही दरबारीला चाललंय तुमचं.
गबासा राव.
मी आहे ना
पाजा याला पाजा औषध मी हरामतो मला मोठा त्या हरवायला सांगतो
तू तर
ए झाल्या
फोन करून.
काहीच वाट पाहतो रे, मी मेलो म्हणजे तुला सुगंधाच्या दारात बसता येईल ना
गप नाही यार तू.
अरे
तुला,
मला काय नाही
अरे ऐक काय
त्याच्यामुळे तुला तसं वाटत.
हो दे, हो दे.
गबासा
हो दे, हो दे. हो दे, हो दे. काय येड्या भोका तुझे.
अरे आणला असता मी याला.
आवाज झाले भांडत नाही काय नाही.
मी पुढे चालवतो भाऊ आता, तुम्ही माग बघा तुमचं.
अरे अरे
हा
आणि तू माग जा, माग जा.
तुम्ही मध्ये मी मी पुढे थांबणार आहे डेपुटी.
ए तू माग थांबव.
अयो डेपुटी माय बायको मारली का काय सुगंधानी किती ताकद आहे तिच्या अंगात.
लय त्याला
अयो खरंच काहीतरी झालंय काय नाही
कुठे रे बाय?
रडत का हसत या
अगं तुला काय होणार ते?
तो हसण्याचा आवाज आहे.
ए रडण्याचा नाही, हसण्याचा आवाज आहे. चल बरे, तू तर म्हणलाय भोऱ्या तोंडाच्या भांडण चालले तर कुठे आहेत?
ऐक ना, आपण दोघे जणी ना सोबतच जातो बरं का नाही?
हा
मला अजून अजून पोट दुखायला.
सुगंधा तुला मारलं नाही लयकीने काही जास्त?
पारे तुला लागलं नाही ना?
कशाला मला लागन? काय झालंय?
काय झालं मग तुमच्या भांडणं चालले होते ना, धरायचं ना तिचे केस.
अहो जालू भाऊजी, आम्ही दोघे जणी मैत्रिणी आहे, आम्ही कशाला एकमेकाला मारू?
आणि कधी कुणाची भांडणं झाली? मला तर नाही बाई माहित कुणाची भांडणं झाली.
ए
नाही बाई.
ए, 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 सुगंधा खरं सांग ना, ते ना
गोरटेल्या,
अहो शामराव डेप्युटी अण्णा, काय झालं माहिती का, आम्ही दोघे जणी भांडत होतो, पण नंतर आम्हाला कळालं हे तर दोघींचे वावर नाही, आणि काय भांडत बसायचं, मग सोडून दिलं आणि आम्ही परत बसलो गप्पा मारत.
खोटं वाटन मी
गप्पा मारत.
अहो तुमचे झाले भांडण, पण या दोघांचे लागले ना इकडं फार हाना मारा एकमेकाला.
तुम्हाला सांगू का? का बरं?
तुम्ही भांडाता म्हणून त्यांनी मारा मारा केल्या
तुला मारलं म्हणलं मी
अहो
मग
सोडीत आणले इथोर बाबा.
अण्णा, ह्या दोघांना तेवढेच काम आहे, भेटले का भांडतच राहता, यांच्या कुठं नाद लागता.
बघा
कधी
बघितलं काय गोरटेल तोंडाच्या.
म्हणजे म्हणजे बरं आहे, म्हणजे तुझ्यासाठी मी जर आलो, तुझ्यासाठी भांडणं केले, तू म्हणते व्हाय ना का भांडणं?
शामराव
हा बायकोसाठी कधी नसतील भांडणं केली, पण सुगंधाताईसाठी नाही भांडणं करचाल.
काय खरं नाही बाबा.
ए जरा नीट बोलत जाय तू बी, माझ्यासोबत का बरं भांडतीन ते बी?
आता बघा की तुमच्याकडे घेऊ घेऊ भांडायला लागले. आता हे एक मानावर आहे म्हणून कड घेऊन भांडतीन.
तुला काय सगळे आलं रांगात येतं का ग?
ए शामराव गप बसा आता तुम्ही.
बरं.
तुम्ही ना गाड्या गाड्यात भांडण लावले असते.
ऐका ऐका कळालं.
शामराव इथून पुढे झाल्या तू बी लक्षात ठेव, बाया बाया आहेत ना बाबा, कधी भांडत्या आणि कधी गोड होत्या सांगता येत नाही. बाया आहेत ना साडीच्या कलरवरून मी एकमेकीला म्हणते तो कलर लय चांगला की झाल्या गोड, हा तुला भारी भाजी पण ती की झाल्या गोड. आणि दोन मिनिटात भांडणं लागायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे ना बायाच्या भांडणात लय पडायचं नाही, आपलं जरा लांबूनच राहायचं. एकमेकाचे डोके फोडायला लागले तुम्ही.
आणि त्यांचे भांडण ना,
खरं म्हणलं डेपुटी तुम्ही यांच्यात पडायलाच नाही पाहिजे.
हा
हा
अरे भाऊ त्यांचे भांडणं भाजीहून त्या साडीच्या काठाहून म्हणलं तर मिटते आणि त्यात पुरुष वाईट होतो.
हा बायाच्या भांडणात नाही मिटायचं.
त्यामुळे बायांच्या भांडणाचा नको विचार करू, गडी माणसाच्या हे होईल ते.
आणि ज्या
कशाला तुम्ही त्यांना मारायला आणि हे गेलते? तुम्हाला माहित आहे ना तुमची बायको भांडणं बी करते आणि गोड बी बोलती.
हा
हा,
हा ह्यो धाव धाव यायचं ना माया.
बरं आता गप करा. आता मा कामाला आले तुम्ही, तुम्हाला मला आहे ना आठशे रुपये नवरा बायकोला रोज द्यायचा आहे. जरा काम करा आता. जर हे फवाऱ्याचं दुपारी भेंड्या झाल्या का फवारा मार.
ओ डेपोटी,
ओ डेपुटी, थोड्याशा
हा
सुगंधाला भेंडी देऊ का मी थोडी?
भेंड्या घेऊन जाऊ का?
अहो न्या, शेतकरी कावा म्हणत असतो कोणाला भेंड्या नका नेऊ म्हणून. न्या आणि भांडण तंडण करू नका.
ये ये बाई ये.
आणि तू रुबाब माझं जरा हे कर, लोकांच्याच तिथं भाजीपाला नेतो आणि स्वतःच्या नावावर कपितो.
ओ डेपोटी,
नाही हो.
हा
चोरून न्यायला लागले होते, चोरून, मी बघितलं म्हणून.
ए बाई, चोरून नव्हतो नेत आम्ही, जरा नीट बोलत जाय तू.
नाही नाही ऐका रुपाताई, रुपाताई, गावातले लोक आहेत ना कधी चोरून नाही, हक्काने लोक वावरात घुसत असतात.
हा डेपुटी म्हणजे आमचंच.
कोणाला काही बोलायचं नाही. आलं ना तर कालवणापुरतेच देते ते, काही लोकांना इकायला नेत नाही.
नाही नाही.
त्याच्यामुळे अरे ने पावशेर काय
मला द्या बा पावशेर मग आजच्या
हा तुम्ही पावसात नाही आणि दोघं आहे
अर्धा किलो ने.
पेमेंट मध्ये पैसे नाही कापणार तुम्ही काय म-
ना.
आतापर्यंत काट केले का? नुसतं मत बघतो का मा होय रे?
मारायचं नाही नवऱ्याला माझ्या समोर.
बर बर चला चला बाबा चला चला, भांडणं लागतील चला.
हा,
तुपलं तू बघ आता.
अ शामराव, अहो, घेऊ लागेल मला आता एकटीच तोडू का मी?
हा तुपलं.
तोडू
जा जा, आम्ही आणून देतो, जा आम्ही आणून देतो.
नाही नाही तिला नेऊ नाही द्यायची, तोडू लागन तू तू नी भाऊ भेंड्या चल.
हा तोडून न्या.